मनोरमा ऑईल इंडस्ट्रीजच्या विषारी धुरामुळे मालेवाडा येथील स्थानिकांचे आरोग्य धोक्यात. काळ्या धुराच्या लोटानं नागरिक त्रस्त तर शासन मात्र मस्त. आमदार संजय मेश्राम यांनाही निवेदन. आमदार संजय मेश्राम यांची कार्यवाहीची ग्वाही. भिवापूर तालुक्यातील मालेवाडा इथं उमरेड भिशी मार्गावर मनोरमा ऑइल इंडस्ट्री ही कंपनी गेल्या अनेक वर्षापासून ऑइलची निर्मिती व निर्यातीचं काम करत आहे. पण या कंपनीत कच्चा माल तयार करण्याकरता जे लाकडे व वाहनांची टायर्स जाळली जातात, त्यातून विषारी काळा धूर बाहेर पडतो. हा धूर लगतच्या शेतातील पिकांवर बसतो, त्यामुळे शेतातील पिकांचा रंग हा काळा व चिकट होतो. त्यामुळे या पिकांची गुणवत्ता कमी होत असल्यानं या पिकांना भावही मिळत नाहीये. भाव घसरणीमुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. या कंपनीच्या धुरामुळे कंपनीच्या परिसरातून जी जनावरं जातात त्या जनावरांच्या अंगावर येथील काळा धूर बसत असून त्यामुळे जनावरांचा रंगही काळा होत आहे. त्यामुळे जनावरांना अनेक त्वचेच्या आजारासही सुरुवात झालेली आहे. तसेच या कंपनीलगतच गोटाळी नावाची वस्ती असून या कंपनीतील टायर्स जाळण्याचा दुर्गंध हा गोटाळी गावापर्यंत जात असल्यानं तेथील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. श्वसन संस्थेचे अनेक त्रास होत आहेत. कंपनीमध्ये कच्चा माल तयार करण्याकरता बॉयलरचा वापर करण्यात येत नसून धूर वाहणारे नळकांडेही कंपनीनं लावलेली नाहीयेत. त्यामुळे ही कंपनी त्वरित बंद करण्याची मागणी दिगंबर डोमाजी सहारे यांच्यासह गावातील नागरिकांनी भिवापूर तहसीलदार व ग्रामपंचायत मालेवाड येथील महिला सरपंचास निवेदन केलं होतं. मात्र काहीच परिपूर्ती न झाल्यानं स्थानिक गावकऱ्यांनी याबाबतीत उमरेड विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय मेश्राम यांना निवेदन दिलं. आमदार संजय मेश्राम यांनी याची दखल घेतली असून ही बाब सर्वांच्या आरोग्यासाठी खरंच गंभीर असल्यानं चिंता व्यक्त केली आहे. गावकऱ्यांनी दिलेल्या सदर निवेदनातील बाब ही गंभीर स्वरूपाची असल्यानं त्यावर शासकीय नियमानुसार योग्य ती कार्यवाही करण्याकरता त्यांनी जातीनं लक्ष घालून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातील प्रशासकीय अधिकाऱ्यांना तसे निर्देश त्यांनी स्वतः दिलेले आहेत. त्याबाबतीत परिपत्रक त्यांनी पाठवलेलं आहे व नागरिकांना योग्य तो न्याय मिळण्यासाठी योग्य त्या हालचालीला वेग आल्याचं समजत आहे. निवेदनावर काय कार्यवाही होते याकडे नागरिकांचं लक्ष वेधलंय. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी प्रदीप लोखंडे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.